मराठमोळ्या संस्कृतीचे दर्शन घडवत तारदाळमधील रणरागिणीने केले जनजागृती. महिलांवरील वाढणारे अत्याचार व महिला सुरक्षिततेचा प्रश्न सध्या ऐरणीवर आला आहे. त्यामुळे त्याचे पडसाद ग्रामीण भागात उमटताना दिसत आहे. गणेशोत्सवाच्या माध्यमातून महिलांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी यासाठी तारदाळ येथील जय शिवराय तरुण मंडळ, चांदणी चौक, चोपडे गल्ली यांच्या माध्यमातून मुलगी सुरक्षितता या विषयावर नाटिका प्रदर्शित करून महिलांनी जनजागृती केली. त्याला उदंड प्रतिसाद महिला प्रेक्षकांचा लाभला. यावेळी जय शिवराय तरुण मंडळाच्या महिला रणरागिणींनी महाराष्ट्राची कला संस्कृती जपत झिम्मा फुगडीवर ताल धरत आपली कला सादर केली, तर मुलगी सुरक्षिततेविषयी जनजागृती करत प्रबोधन केले. यामध्ये बालकलाकार म्हणून हर्षदा शिंदे, जान्हवी चोपडे, आदिती लोहार, आराध्य शिंदे, निधी शिंदे, तर महिलांमध्ये मोनिका नर्मदे, हर्षदा नर्मदे, प्रिया शिंदे, श्रेया शिंदे, आरती शिंदे, सुरेखा शिंदे, तेजश्री शिंदे, अमृता शिंदे, रुपाली शिंदे, रेवती चोपडे, शुभांगी लाड, किरण लाड, पल्लवी पुजारी, श्रावणी गायकवाड, मनीषा गायकवाड, सुप्रिया लोहार आदींनी सहभाग दर्शविला. तसेच महिलांनी सादर केलेले समाज प्रबोधन सर्वांसाठी आदर्शवत व आशादायक ठरल्याने त्यांचे परिसरातून कौतुक होत आहे.
ती समशेरीची धार आहे, नभात झेपावणारी पक्षी आहे, सक्षम कर्तव्यदक्ष गृहिणी आहे, प्रसंगी प्रसंगी कडाडणारी वीज आहे, शत्रूस धूळ चारणारी रणरागिणी आहे. पण मंडळी झाली, मुलगी वाचली, पण ती सुरक्षित आहे का हो? तिच्या सुरक्षिततेचं काय? आणि दोन्ही घरी प्रकाश देणाऱ्या त्या स्त्रीला स्वातंत्र्याने जगण्याचा हक्क आहे का हो? पण आता तिला शिक्षण द्यायचं आहे, समाजामध्ये स्थानही द्यायचं आहे आणि महत्वाचं म्हणजे तिला संरक्षणाचे धडे द्यायचे आहेत आणि तिच्या नखालाही धक्का लावणाऱ्यांना जागीच पेटवायचा आहे. न्याय न्याय भेटेल तेव्हा भेटेल, पण प्रत्येक स्त्रीने झाशीची राणीसारखं लढायचं आहे. आणि बरं का सख्यानो, आता वेळ झाली आहे डोक्यावरचा पदर कमरेला खोचून दुर्गा अवतारात येण्याची. दुर्गा अवतारात आल्याशिवाय थांबायचं नाही आणि आता आपण थांबायचं नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.